आमचं दुसरं झालेलं असताना करमाळा तालुक्यामध्ये गेले कित्येक महिने झालं खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होत आहे आणि अतिवृष्टीमध्ये अनेक शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे असं नुकसान इतकं मोठ्या प्रपंचिक नुकसान झालं आहे की ते नुकसान कधी भरून येऊ शकत नाही त्याच्यामध्ये शासनाने ज्याला अति तातडीची मदत म्हणून दहा हजार रुपये जे मंजूर केले होते देण्यासाठी प्रशासनाला त्या ठिकाणी आदेश दिला होता परंतु असे काही शेतकरी माझ्यासोबत आहेत की त्यांचं नाव यादीमध्ये दोन नंबरला असूनसुद्धा अशा लोकांनासुद्धा ता ते तातडीचे दहा हजार मी मिळले नाही आणि जी शासनाने हेक्टरी मदत वगैरे जणं पशूसाठी पशुदानासाठी जी मदत जाहीर केली हे सुद्धा आद्यापर्यंत सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोचलेली नाही आणि ती मदत त्वरित द्यावी शक्यतो वास्तविक पाहता दिवाळीच्या अगोदर ही मदत शेतकऱ्यांना मिळणं गरजेचं होतं परंतु अजूनही दिवाळी होऊन देखील फार तुळशी बारशीचं लग्न झालं तरी पण अजूनही शेतकऱ्यांना मदत मिळत नाही याच्या निषेधार्थ आम्ही त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आ... माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं याच्यामध्ये तहसीलदार साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे की बाबा हे जी शासनाच्या वतीने अतिवृष्टीधारक शेतकऱ्यांना आहे जी मदत दिली जाते तर ही मदत शासनाच्या माध्यमातून आपल्याकडे आली आहे परंतु प्रशासनाकडून त्याला विलंब लागत आहे तर विना विलंब त्वरित ही मदत शेतकऱ्याच्या खात्यावरती आपण जमा करायला सुरुवात करावी जे काही अडथळे असतील ते आपल्या स्तरावरनं ते प्रशासकीय अडचणी दूर करून वेळेत शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी मागणीचं आम्ही त्या ठिकाणी तहसीलदार यांना निवेदन दिलं आहे त्या निवेदनामध्ये आम्ही कालचं उदाहरणसुद्धा त्यांना सांगितलं आहे ज्या पद्धतीने नांदेडमध्ये शेतकऱ्यांनी तहसीलदारांची गाडी पेटवली तोच प्रकार करमाळ्यामध्ये होण्याची घडण्याची आपण वाट बघताय का तो घा प्रकार करमाळ्यामध्ये त्याची पुनरावृत्ती होऊ नये याची सुद्धा आपण दक्षता घेणं गरजेचं आहे कारण आपण आता सहनशीलतेचा शेतकऱ्याच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे परंतु जगाचा पोशिंदा आज उद्ध्वस्त होताना तुम्ही बघत असताना शेतकऱ्याला नक्षलवादी व्हायलासुद्धा हो लय वेळ लागणार नाही आणि मग शेतकरी ज्याचं चूल त्याची जी बंद असते असं म्हटल्याप्रमाणे ज मग पुन्हा शेतकरी कुठल्या स्तराला जाईल आणि काय त्याचे परिणाम प्रशासनाला भोगावे लागतील ही त्याची आपण कल्पना देखील करू शकत नाही त्याच्यामुळे वेळेत अल्तोरित पंचनामे जे झालेले आहेत जे खरोखरच नुकसानग्रस्त शेतकरी आहेत जे खरे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत जे खरे लाभार्थी आहेत हे या मदतीपासून दूर राहिलेले आहेत आता माझ्या शेजारी माझ्यासोबत जे शेतकरी आहेत अनेकांच्या त्याच व्यथा आहेत कुणाचे दोनशे दोनशे केळीची झाडं पडली आहेत कुणाचं अख्खं घर पाण्यात गेलं कुणाच्या लाईटीचे पोल पडले पंचनामे झाले परंतु तुटपुंटी मदत सुद्धा आली नाही जे तातडीचे ता आजार होते ते, ते सुद्धा त्यांना मिळाले नाहीत म्हणून अशा अनेक तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी आमच्या येऊन त्यांच्या व्यथा मांडल्या आणि त्या व्यथा मांडल्यानंतर आम्ही या ठिकाणी तहसील येऊन निवेदन देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे तर आमची तहसीलला आपल्या माध्यमात विनंती आहे की या दोन दिवसामध्ये तालुक्यातील सर्वांचे पैसे खात्यावरती वेळेत जमा करा अन्यथा होणाऱ्या परिणामास आपण जबाबदार असाल ही मी त्यांना इशारा देतो आपण आपण हे म्हणजे सत्तेतील एका घटक पक्षाचे पदाधिकारी आहात कार्यकर्ते आहात तरी सुद्धा म्हणजे अशा प्रकारचं दुर्लक्ष होताना आपण याविषयी काय पाऊल उचलणार कुठं काय म्हणजे त्यांना काय कळवणार माझं आता एक दहा मिनिटापूर्वी कृषी मंत्री नामदार दत्तात्रेय मामा भरणे यांच्याशी बोलणं झालेलं आहे मामा म्हणले मी जिल्हा अधिकाऱ्यांशी बोलतो त्याच्यामध्ये शासनाचा कुठेही कुठल्याही प्रकारचे हलगर्जीपणा दिसून येत नाही जे काही हलगर्जीपणा आहे तो स्थानिक स्था पातळीवरनं होतो आहे म्हण ते प्रशासनाचा असेल काय असेल परंतु हा प्र हलगर्जीपणा हा स्थानिक पातळीवर नाही शासन हे संवेदनशील आहे आणि संवेदनशीलपणाने शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारं शासन आहे त्याच्यामुळेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी संगोबा या ठिकाणी कुर्ची या ठिकाणी दौरा केला आणि संगोबाचा पूल हा तातडीने त्यांनी त्या ठिकाणी मंजूर केला म्हणजे संवेदनशील नेते आहेत सरकारमधले त्यांच्यावर काय नाही परंतु आमचा रोष हा खाली प्रशासनावरती आणि प्रशासन योग्य पद्धतीने ते अंमलबजावणी करत नसल्यामुळे सामान्याचा रोष वाढत चाललाय आणि ह्या सामान्याच्या रोषाला आम्हाला पदाधिकारीला किंवा शासनकर्त्याला त्या ठिकाणी सामोरं जाण्याची वेळ येत आहे अन्न काय सांगाल शेतकऱ्यांच्या आता सर्व काही नेमके पैसे मिळाले नाहीत अतिवृष्टीग्रस्तांची मदत मिळाली नाही असं सांगितलं जाते काय सांगाल गेली दोन ते तीन महिने सतत पाऊस पडला अतिवृष्टी झाली शेतकऱ्यांचा होता तो प्रपंच सगळा वाहून गेला हाता तोंडाशी आलेला घास सुद्धा वाहून गेला आणि पंचनामे करण्याच्या नावाखाली जवळजवळ एक महिनाभर प्रशासनाने नुसतं हे करत ठेवलं आणि दिवाळी गोड करू म्हणली होती दिवाळी दिवाळीतच आम्ही निधी वितरित करू परंतु दिवाळी होऊन सुद्धा चार पाच दिवस झाले परंतु अजूनही शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत तर शासनाने या दोन दिवसात पैसे जमा करावे नाहीतर पुढचे आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू कारण शेतकरी हा रब्बी पिकाच्या पेरणे पेरणीलासुद्धा त्यांच्याकडे बी बियाणासाठी पैसे नाहीत कुठल्याही आज शेतकऱ्याकडं कर जर औषध पाणी किंवा काही बी बियाणे घ्यायचं म्हणलं तरी शेतकऱ्याकडे कर पैसे शे उपलब्ध नाहीत त्याच्यामुळे तो शेतकरी हा सावकाराच्या जा दारात जाऊ लागलेला आहे तरी शासनाने या दोन दिवसात ताबडतोब शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे शे जमा करावं अशी आमची मागणी आहे कशा प्रकारचा जर दोन दिवसात जर पैसे जमा झाले नाही तर आम्ही सर्व जनवारांसहित या ठिकाणी आम्ही तहसील कचेरीवर मोर्चा आणू आम्ही पत्रादा हिरडे माझं नाव राजेंद्र वडलांच्या नाव आमच्या पंचनाम्या ते आहे तातडीचे आमच्या शेजारी निलश गाव त्यांचे तातडीचे पैसे आले दहा हजार रुपये आणि जे सुद्धा पैसे आले तर अजून आम्ही तातडीचे पैसे नाहीत आले आणि काही पैसे नाहीत आले तुमचं नाव आहे का लिस्टमध्ये हो नाव, नाव लिस्ट लिस्टमध्ये आहे आमचं दोन नंबर लिस्टमध्ये नाव आहे तुमचं आलेलं नाही हो आमचं आलं नाही म्हणजे आमच्या एक दोन मला मालक आले तर पण आमच्या आले नाही बरं पोत्रेची किती जणांच्या घरामध्ये पाणी शिरलं त्यांच्याकडे लिस्ट आहे नऊ दहा जणांची लिस्ट आहे त्यांच्याकडे कारण ते नाव मला नाही सांगितलं कोणाची ते पण आहेत पण आमचं दोन नंबरला नाव आहे आमचं आले नाही तर अजून लाईटी सगळ्या पोल पडले तर डीपी वाहून गेला आहे सगळे अक्षरशः दिवाळी अजून अंधारात आमची दिवाळीच्या निमित्ताने किंवा पूरग्रस्तांसाठी किट वाटत आम्हाला दोन तीन हो पण बरं पाहिजे काहीच भेटलं आमचे मोटर वाहून गेले पीटी केबल टाटर सगळं वाहून गेले घरामध्ये पाणी शिरलं घरामध्ये सुद्धा पाणी पंचरामाल झालेला फोटो काढून घेऊन गेले तर कागदपत्र mm. घेतले तर सगळं घेतलेलं नाही या संदर्भात आपण इथे चौकशीसाठी आले होते चौकशीसाठी मी दोन तीन दिवसाला चौकशीसाठी सारखं येतोय तलाठी भाऊ साहेबांना मी दोन दिवसाला फोन करतोय पंधरा दिवसाला मी फोन करतो तलाठी भाऊ साहेब तलाठी भावसाहेब मध्ये दोन दिवसांनी येते दोन दिवसांनी येते त्यांना आम्ही माहिती आम्हाला वरण आदेश येते दोन दिवसांनी येते म्हणून मी आज पंधरा दिवसाला ह्यापट मारतोय कशाचे पैसे आले दोन दिवस त्यांना दोन दिवस कंप्लीट होणार आणि लाईट सुद्धा वाहून पोल वाहून गेले डिपी सगळं झालं सगळं सगळं आहे सगळं सध्या आता बऱ्यापारी रावतळेकर सावडी सावडीच रानात पाणी लागले शेतात नुकसान झाले मकाला कर आले तरी पंचनामा झालाय पण अजून रुपया हे आला नाही गावात सांगता येणार नाही आले अजून नाही आले शेतच शेतात नाही घरामध्ये पाणी गेलं होतं का तुमच्या घरामध्ये नाही शेतामध्ये शेतामधलं म्हणजे पंचनामा झाले मदत अजून भेटली मदत नाही Nope.